नमस्कार मंडळी, आज बाजारामधून खूप छान असा कढीपत्ता मिळाला. त्याचा सुगंधही खूप सुंदर होता. तर चला लवकरात लवकर आपण त्याची चटणी बनवूया. या ठिकाणी मी पानं धुवून घेतलेली आहे. पानं ओली असतानाच त्याला गरम तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे की जेणेकरून ते क्रिस्पी होतील. या ठिकाणी मी 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि एक वाटीभर हा कढीपत्ता आहे जो आपल्याला फ्राय करून अगदी क्रिस्पी असा झालेला आहे. कढीपत्ता तळताना तो सतत हलवत राहायचा, म्हणजे सर्व बाजूनी कढीपत्ता अगदी व्यवस्थित चांगला तळला जातो. कढीपत्त्यामध्ये vitamin C, vitamin A, folic acid असे जे घटक असतात त्याच्यामुळे आपल्याला स्किन ही छान तजेलदार दिसते, केसांची वाढसुद्धा खूप छान होते आणि वेट लॉसमध्ये सुद्धा ही खूप छान काम करतं. आता कढीपत्ता मी एका बाउलमध्ये काढून घेतला आहे आणि इथे एक मूठ आपली उडदाची डाळ घेतलेली आहे किंवा चमच्याने मोजले तर 2 मोठे चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे. बदामी रंगावरती ही डाळ भाजून घ्यायची आहे आणि परत एका दुसऱ्या बाउलमध्येही काढून घ्यायची आहे. यानंतर 2 मोठे चमचे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळसुद्धा आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. फक्त डाळ जळू देऊ नका, नाहीतर जळकट अशी चव आपल्या चटणीला लागेल. यानंतर मसाल्याच्या डब्यातल्या चमच्यानी आपल्याला 1 चमचा जिरं घ्यायचं आहे. जिरंसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. यानंतर मी 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि 3 लवंगी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्यासुद्धा छान भाजून घेतलेल्या आहे. आता मिरचीचं प्रमाण हे तुमच्या तिखटानुसार कमी जास्त करू शकता. आता सर्व डाळी, लसूण आणि मिरची आधी व्यवस्थित भरड करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकून त्यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा साखर टाकलेली आहे आणि त्याची मिक्सरमध्ये ग्राइंड करून चटणी बनवून घेतली आहे. बघा, आपली खरपूस अशी खमंग अशी कढीपत्त्याची चटणी तयार झालेली आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर Mahima Creations चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह.